तुमचं भविष्यातले काय अ, संकल्प काय आहेत, भविष्यातल्या योजना काय आहेत, ड्रीम प्रोजेक्ट काय आहेत?
आता म्हणजे ड्रीम प्रोजेक्ट महत्वाचं म्हणजे आता एक चांगलं टुरिझमच्या दृष्टीनं आपल्याला विचार लक्ष दिलं पाहिजे कोल्हापूरला.
हं, हं.
खरंच कोल्हापूरला प्रगती जर पाहिजे आहे आपल्याला तर गगनबावड्यासारखा चांगला स्पॉट आहे, पन्हाळा अतिशय चांगली एरिया आहे, किंवा महालक्ष्मीच्या दर्शनाला लोक भरपूर येतात.
हं. हं. हं.
अजूनही आपण जसं शेगावला आपण गेलो, गजानन महाराजांच्या इथं कशी स्वच्छता असते, कशी डेव्हलपमेंट असते, तशी डेव्हलपमेंट अजून आपल्याला झाली पाहिजे.
स्वच्छ, हां. ते इथं, हां. व्यवस्था नाही. हां.
रंकाळा सुद्धा बघण्यासारखा आहे, तो देखील आपण चांगला डेव्हलप करायला पाहिजे. आणि कोल्हापूरला येण्याची पर्यटन संख्या जास्त आहे, परंतु सकाळी येतात आणि संध्याकाळी परत जाण्याचे प्रमाण सगळ्यात जास्त, म्हणजे राहण्याचं प्रमाण
हं. जास्त आहे. म्हणजे इथं इथं मुक्काम राहिल्याशिवाय इथल्या ह्याला गती नाही मिळणार अर्थकारणाला.
गती नाही. त्यामुळे तुम्हाला इथं अजून सुद्धा टुरिझम चांगल्या पद्धतीनं गव्हर्नमेंटनं सहकार्य करायला पाहिजे.
हं.
मी आता सयाजी देखील तेवीस मध्ये आता बांधायला आपण चालू केलंय, नवीन एक हॉटेलचं एक्सपान्शन आपण करतोय, बँक्वेटिंग चौदा चौदा हजार स्क्वेअर फूट दोन बँक्वेटिंग करतोय.
हं. हं. बरं. हां.
आता कालच मी सर्जरीचे सेमिनार घेतला, तीन दिवसात जवळजवळ एक हजार अकराशे पन्नास डॉक्टर आले कोल्हापूरला.
हं. बरं.
अकराशे पन्नास डॉक्टर राहायला दोन दिवस कोल्हापूरला होते. अख्खे सगळे हॉटेल्स फुलच होते, त्यांना राहण्याची व्यवस्था करणे.
हं.
असे सेमिनार झाले पाहिजेत, अशा गोष्टी झाल्या. आता पिडियाट्रिक्स आपण घेतोय, हे सयाजीमध्ये आपण घेत आलो, त्यामुळे हे सगळ्या सगळ्यांना बिझनेस मिळतोय.
हं. बरोबर.
टुरिझम हे जास्त झालं पाहिजे. यासाठी एक चांगला मोठा आता नॅशनल लेवलचा एक मोठा साडेचार हजार ते चार हजार लोकांचं बसायची व्यवस्था असणारा एक चांगला ऑडिटोरियम झाला पाहिजे. तर असे मोठे कॉन्फरन्स कोल्हापूरला आपण नक्की घेता येते.
एवढा मोठा. हां. हं.
राहायची व्यवस्था होईल, पण तेवढं मोठं कॉन्फरन्स हॉल नाही.
हं.
किंवा आता काही गोष्टी आहेत, मला असं आठवते की बाबा तलावामध्ये सुद्धा आता समजा एखादा असेल तर त्याने हॉटेल्स करायला परवानगी मला द्यावी.
हां.
मी आता मालदीवचं पाहतोय, मला अक्षय मनात आहे की मालदीवला आता जेवढं मी आता पाहिलंय का ऋतुराज आता परवा जाऊन आला, जसं पाण्यामध्ये समुद्रात जाऊन बांधायला परवानगी देतात, तुम्ही नियम लावा किंवा पाईपलाईन तुम्ही ड्रेनेज सिस्टम बाकी बाहेर घेतली पाहिजे, तर परवानगी द्यायला पाहिजे.
हां. हां.